नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एका अल्ट्रा युनिक राशीबद्दल, ज्यांना समजून घेणं म्हणजे एक कोडं उलगडण्यासारखंच आहे. आपण बोलणार आहोत कुंभ राशीबद्दल. कुंभ राशीचे लोक म्हणजे ज्योतिषशास्त्रातील सायंटिस्ट. हे लोक वेगळ्याच मातीचे बनलेले असतात. आज आपण कुंभ राशीचं पूर्ण व्यक्तिमत्व, त्यांचं प्रेमजीवन, करिअर, पैसे, नातेसंबंध आणि त्यांच्या आयुष्यातील काही सिक्रेट्स जाणून घेणार आहोत. तसेच त्यांचा लकी खडा, लकी रंग आणि लकी दिवस काय आहेत तेही पाहूया. आणि शेवटी मी तुम्हाला देणार आहे दहा एकदम सोपे आणि हटके उपाय, जे कुंभ राशीच्या लोकांनी केले तर त्यांचं आयुष्य अजूनच छान होईल. म्हणून व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. चला तर कुंभ राशीचा स्वभाव समजून घेऊया. माझ्या मैत्रिणींनो, कुंभ राशीचे लोक हे मंगळावर राहणारे एलियन्स असल्यासारखे असतात. नाही नाही, गंमत करते हा, पण खरोखरच ते फ्युचरिस्टिक विचार करणारे असतात, एकदम आउट ऑफ the box. यांना कोणत्याही बंधनात राहायला आवडत नाही. त्यांना स्वतंत्रता प्रिय असते. यांचं डोकं म्हणजे एक सुपर कॉम्प्युटर. हे नेहमी काहीतरी नवीन विचार करत असतात, रिसर्च करत असतात. हे माणुसकीवर खूप प्रेम करतात आणि समाजासाठी काहीतरी चांगलं करायची यांची मनापासून इच्छा असते. पण कधीकधी यांना समजू शकणे खूप अवघड होते, कारण त्यांचे विचार इतके पुढे असतात की ते इतरांना पटकन कळत नाहीत. हे खूप मैत्रीपूर्ण असतात, पण त्यांच्या मनात काय चाललंय हे कळायला मात्र कठीणच आहे. यांना उगाचच्या गप्पा, गॉसिप आवडत नाही. जर तुम्ही यांना एखाद्या गंभीर विषयावर बोलताना पाहिलं तर ते खूप गंभीर दिसतील, पण इतर वेळी हे खूप फन लव्हिंग असतात.
आता येऊया कुंभ राशीच्या जीवनाकडे. मित्रांनो, कुंभ राशीच्या व्यक्तीचं प्रेम जीवन म्हणजे एक इंटरेस्टिंग पझल. यांना लगेच कोणाच्या प्रेमात पडायला आवडत नाही. त्यांना आधी मैत्री, मग हळूहळू प्रेम हवं असतं. यांना असा पार्टनर लागतो जो त्यांच्या विचार जो त्यांच्या विचारांना आदर देईल, स्वतंत्रता देईल आणि त्यांच्यासोबत बौद्धिक चर्चा करेल. हे खूप निष्ठावान असतात, पण कधीकधी यांना भावनिकरित्या व्यक्त व्हायला जमत नाही. त्यामुळे त्यांचा पार्टनर गोंधळात पडतो. यांच्या मनात खूप प्रेम असतं, पण ते दाखवायला यांना जमत नाही. जर तुमचा पार्टनर कुंभ राशीचा असेल तर त्याला समजून घ्यायला थोडा वेळ द्यावा लागेल. पण एकदा का त्यांनी तुम्हाला स्वीकारलं तर ते तुमच्यासाठी काहीही करतील. यांना मोकळीक खूप आवडते, त्यामुळे पार्टनरने त्यांना थोडी स्पेस दिली तर हे नातं अजून सुंदर होतं. आता कुंभ राशीचे करिअर म्हणजे इनोव्हेशन्स आणि फ्रीडम. यांना रूढीवादी कामं करायला अजिबात आवडत नाही. हे नेहमी असे करिअर शोधतात जिथे ते त्यांच्या बुद्धीचा वापर करून काहीतरी नवीन करू शकतील, जसं की technology, science, research, social work यासारख्या क्षेत्रांमध्ये ते खूप चमकतात. पैशाच्या बाबतीत बोलायचं झालं तर कुंभ राशीचे लोक प्रॅक्टिकल असतात. त्यांना पैसा कमावता येतो, पण ते पैशामागे धावत नाहीत. ते पैशापेक्षा त्यांच्या स्वतंत्र विचारांना आणि सामाजिक कार्याला जास्त महत्त्व देतात. ते पैशाचे उत्तम नियोजन करतात, पण कधीकधी त्यांच्या डोक्यात नवनवीन कल्पना असल्यामुळे ते थोडे रिस्की इन्व्हेस्टमेंट्सही करू शकतात. तर मैत्रिणींनो, आता कुंभ राशीबद्दलच्या काही खास गोष्टी ऐकाल तर तुम्ही नक्की थक्क व्हाल. ते ट्रेंड सेट करतात, पण स्वतः फॉलो करत नाहीत. हे लोक काहीतरी नवीन सुरू करतात आणि नंतर बाकीचे लोक त्यांना फॉलो करतात. त्यांना सामाजिक न्याय खूप महत्त्वाचा वाटतो.
जगामध्ये काही चुकीचं घडताना त्यांना दिसलं तर ते लगेच आवाज उठवतात. त्यांना कोणाच्याही दबावाखाली राहायला आवडत नाही. तुम्ही यांना कंट्रोल मुळीच करू शकत नाही. ते खूप लॉजिकल असतात. भावनांपेक्षा ते डोक्याने विचार करतात. त्यामुळे कधीकधी ते थोडे डिस्टंट वाटू शकतात. त्यांची मैत्री खूप खरी असते. हे लोक एकदा मित्र बनले की आयुष्यभर साथ देतात. आता बोलूया कुंभ राशींच्या लकी गोष्टींबद्दल. त्यांचा लकी रंग निळा आणि व्हायलेट. हे रंग त्यांना शांतता आणि नवीन विचारशक्ती देतात. लकी खडा नीलम म्हणजेच ब्ल्यू सॅफायर. हा खडा त्यांना स्थिरता आणि यश मिळवण्यासाठी मदत करतो. लकी दिवस शनिवार. आता आपण कुंभ राशीसाठी दहा सोपे उपाय पाहूया जे तुमच्या आयुष्यात अजून पॉझिटिव्हिटी आणतील. नियमितपणे शनिदेवाची पूजा करा. ओम शम शनेश्चराय नमः या मंत्राचा जप करा. काळ्या किंवा गडद निळ्या वस्तूंचा वापर करा. शक्य असल्यास त्या रंगाचे कपडे घाला. गरजूंना मदत करा, विशेषतः दिव्यांग किंवा वृद्धांना मदत करा. मानसिक शांती आणि एकाग्रतेसाठी ध्यान करा. तुमच्या डोक्यात येणाऱ्या युनिक कल्पनांना प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न करा. मोकळ्या हवेत फिरा, निसर्गात वेळ घालवा. लोखंडी वस्तूंचा वापर करा. समाजासाठी काहीतरी चांगले काम करा. विज्ञान किंवा तंत्रज्ञानाशी संबंधित गोष्टी शिका. नेहमी आशावादी राहा आणि भविष्याबद्दल सकारात्मक विचार करा. मैत्रिणींनो, मला खात्री आहे की तुम्हाला कुंभ राशीबद्दलची ही माहिती खूप आवडली असेल. तुमच्या कुंभ राशीच्या मित्रांना आणि फॅमिली मेंबर्सना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. कराल ना? त्यांनाही स्वतःबद्दलच्या या खास गोष्टी कळू द्या. आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि Anjali's Astro Key या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. लवकरच भेटू नवीन राशी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. धन्यवाद.